नमस्कार, आपल्या सर्वांचं Arthsutraमध्ये हार्दिक स्वागत. नुकतंच भारत सरकारने जे काही याच्या आधी 29 कामगार कायदे होते किंवा लेबर कोड्स होते त्या सर्वांना एकत्रित करून नवीन 4 कायदे किंवा 4 कामगार संहिता या 21 नोव्हेंबर 2025 पासून लागू होतील असं सांगण्यात आलेलं आहे. मग आजच्या सेशनमध्ये आपण काय करणार आहोत, तर भारतातील हे जे काही नवीन कामगार संहिता आहेत किंवा न्यू लेबर कोड्स आहे, तर नेमकं हे 4 नवीन संहिता ज्या आहेत त्यामध्ये काय काय दिलेलं आहे आणि 29 कायद्यावरनं आता आपण 4 कायद्यांवर आलेलो आहोत. तर यामुळे जे काही कामगार आहेत किंवा त्यांना काम देणारे जे एम्प्लॉयर आहेत यांच्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या सेशनमध्ये करणार आहोत. सो हे जे कामगार कायदे आहेत त्याचं 3 शब्दामध्ये आपल्याला स्पष्टीकरण देता येतं की सुलभीकरण, सुरक्षा आणि शाश्वत वाढ या मुद्द्याच्या आधारे हे कामगार कायदे बदलण्यात आलेले आहेत. तत्पूर्वी हा जो कामगार शब्द आहे याचं महत्त्व आपण भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये नेमकं काय आहे हे समजून घेऊया. तर कामगारांचे सक्षमीकरण जर केले तर सशक्त, समृद्ध आणि आत्मनिर्भर भारत व्हायला मदत होते. म्हणजेच कामगार हे भारताच्या अर्थव्यवस्थेचे आधारस्तंभ आहेत. हे कशावरून लक्षात येतं, तर आपण जर बघितलं की 2017-18 मध्ये जवळपास 47 कोटी कामगार भारतामध्ये होते 17 मध्ये. त्यानंतर जवळपास 6 वर्षामध्ये ते वाढून 64 कोटीपर्यंत गेलेले आहेत. म्हणजे जवळपास 16 कोटी नोकऱ्यांची भर, म्हणजे निव्वळ भर, ज्या नोकऱ्या होत्या ऑलरेडी त्याच्यापेक्षा जास्त नोकऱ्या या मागच्या 6 वर्षामध्ये निर्माण झालेल्या आहे. म्हणजे 16 कोटी नोकऱ्यांची निव्वळ भर पडलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर बघितलं की या कालावधीमध्ये, हा कालावधीच्या सुरुवातीला बेरोजगार दर किती होता, 6%. आता बेरोजगारी दर म्हणजे काय, की जे काही लोक काम शोधताय त्यांचं प्रमाण एकूण जे काही काम करणारे लोक आहेत त्यांचं जर मी प्रमाण काढलं, गुणीला 100 केलं तर मला अनएम्प्लॉयमेंट रेट काढता येतो, बरोबर. म्हणजे काम शोधणारे लोक ज्यांना काम मिळालेलं नाहीये आणि जे एकूण लोक काम करताय गुणीला 100 म्हणजे मला अनएम्प्लॉयमेंट रेट काढता येतो. तर हा 6% 3.2% म्हणजे काय झालेलं आहे, कमी झालेला आहे बेरोजगारी दर. त्याचप्रमाणे या कालावधीमध्ये जवळपास 1.56 कोटी महिला या ऑर्गनाइज सेक्टरमध्ये त्यांना काम मिळालेलं आहे, बरोबर, किंवा दाखल झालेलं आहे. ऑर्गनाइज सेक्टर म्हणजे काय, की अशा कंपन्या असतात किंवा असं एक क्षेत्र आहे की ज्या ठिकाणी कंपन्यांचं रजिस्ट्रेशन असतं, सरकारला त्याबद्दल माहिती उपलब्ध असते. आणि कार्यबल किंवा वर्कफोर्स म्हणजे काय सांगता येईल, तर वयोगट 15 ते 59 वयोगट 15 ते 59 या वयोगटातील काम करू शकणाऱ्या लोकांचा गट म्हणजे वर्कफोर्स म्हणून आपल्याला म्हणता येतं, बरोबर. म्हणजे यावरनं या आकडेवारीनं काय होतंय की आपल्या लक्षात येत असेल की भारतामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये कामगारांचं प्रमाण बदललेलं आहे आणि त्यांचं अस्तित्व किती अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचं आहे. तर मगापासून मी सांगतो की 29 कामगार संहिता याच्या आधी होत्या. मग सरकारने काय केलेलं आहे की हे सर्व 29 कायदे त्यामध्ये सुधारणा करून या चारच कायद्यामध्ये याचं रूपांतर केलेलं आहे. मग हे 29 कामगार कायदे आता 4 कामगार संहिता म्हणून समोर आलेले आहेत. त्यामध्ये जे 4 कायदे आहेत, वेतन संहिता 2019, औद्योगिक संबंध संहिता 2020, सामाजिक सुरक्षा संहिता 2020 आणि त्याचप्रमाणे व्यावसायिक सुरक्षितता, आरोग्य आणि कार्यस्थिती संहिता 2020. म्हणजेच काय, याच्या आधीच भारताच्या पार्लमेंटने हे कायदे पास केलेले आहेत, परंतु 21 नोव्हेंबर पासून आता हे भारतामध्ये लागू होतील अशी घोषणा आता सरकारने केलेली आहे. त्यामुळे आता याची चर्चा करणं खूप महत्त्वाचं ठरतं. या ठिकाणी मराठीमध्ये नाव दिलेले, तेच नाव आपण इकडे इंग्रजीमध्ये बघू शकतो. The code on wages आहे, the industrial relation code आहे, the code on social security आहे and the occupational safety, health and working condition code 2020. म्हणजे 19 आणि 20 या दोन महत्त्वाच्या आर्थिक वर्षामध्ये हे कायदे पास केले गेले आणि आता ते लागू करण्यात आलेले. मग आता आपण काय करणार आहोत, तर सुरुवातीला हे कायदे बदलण्याची गरज का पडली ते बघूया. जवळपास 29 कायदे होते भारतामध्ये, म्हणजे केंद्र सरकारने वेगवेगळ्या माध्यमातून कामगारांसाठी आणि एम्प्लॉयरसाठी, एम्प्लॉयर म्हणजे कोण, जे कामगारांना काम देतात, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातले कायदे एक जे केले, जर आपण त्याची बेरीज केली तर ते 29 कायदे होतात. मग असे अनेक कायदे आहेत, प्रत्येक कायद्याचं पालन करायचं, त्याच्या नियमामध्ये डॉक्युमेंट सबमिट करायचे, त्यानुसार अनेक प्रकारचे कंप्लायन्स त्या ठिकाणी करावे लागतात. त्यानंतर ते कायदे अंमलबजावणी करण्यासाठी वेगवेगळ्या संस्था त्या ठिकाणी कार्यरत होत्या. मग हे सर्व काय होतंय, कठीण झालं होतं. त्याचप्रमाणे या 29 कायद्यापैकी बहुतांशी कायदे हे स्वातंत्र्याच्या आधीचे होते, म्हणजे वेळोवेळी त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली, परंतु त्याचं ओरिजिन जे आहे ते आपल्याला स्वातंत्र्यापूर्वीचं आहे असं म्हणता येतं. आणि त्यामुळे त्याला आज जी काही परिस्थिती बदललेली आहे, आपण मगाशी बघितलं, त्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी त्याच्यामध्ये बदल आवश्यक होता. ही जी लिस्ट आहे याच्यामध्ये जवळपास बघा, विमेन्स वर्कमॅन कॉम्पेन्सेशन ॲक्ट 1923 असेल, 1926चा ट्रेड युनियन ॲक्ट असेल, पेमेंट ऑफ वेजेस 36चा ॲक्ट असेल, 1933चा एम्प्लॉयमेंट ऑफ चिल्ड्रन ॲक्ट असेल किंवा इंडस्ट्रियल एम्प्लॉयमेंट ॲक्ट 1946चा असेल, हे सर्वच कायदे आताही कुठेतरी काम करत होते, त्यामुळे त्यामध्ये बदल करणं हे सरकारला आवश्यक होतं. म्हणजे ब्रिटिश मानसिकतेमधून बाहेर पडणं हा देखील उद्देश या ठिकाणी सरकारचा आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. मग आता आपण काय करणार आहोत की जे 4 कायदे संहिता सरकारने लागू केलेली आहे 21 नोव्हेंबर पासून, आपण थोडक्यामध्ये प्रत्येक संहितेमध्ये नेमकं काय ठळक वैशिष्ट्य आहे त्याची चर्चा करूया. ओके, एक संक्षिप्तपणे. सो जो पहिला कोड आहे the code on wages, म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जे कामगार आहेत त्यांच्या वेतनाशी संबंधित काही सुधारणा सरकारने केलेल्या आहेत. मग मागच्या 29 कायद्यापैकी 4 कायद्यांचं एकत्रीकरण करून, हे जे 4 कायदे इथे दिलेले आहेत या 4 कायद्यांचं एकत्रीकरण करून हा एक नवीन कायदा आणलेला आहे. त्यामध्ये बघा, पहिलं जे वैशिष्ट्य मला सांगता येतं की सार्वत्रिक किमान वेतन, ज्याला आपण युनिव्हर्सल मिनिमम इन्कम असं म्हणतो, तर यामध्ये काय करण्यात आलेलं आहे की संघटित आणि असंघटित अशा दोन्ही क्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतनाचा वैधानिक अधिकार देण्यात आलेला आहे. आधी काय होतं की जे एकूण कार्यबलाच्या, म्हणजे जे लोक काम करताय 50 ते 59 वयोगटातील भारतामध्ये, त्या एकूण कार्यबलापैकी फक्त 30% लोक जे होते ते किमान वेतन कायद्याचा उपभोग घेत होते. परंतु आता सरकारने असं म्हटलेलं आहे की तो कामगार जो असेल तो संघटित क्षेत्रात असू द्या किंवा असंघटित क्षेत्रात असू द्या, इरिस्पेक्टिव्ह ऑफ that सर्वच कामगारांना किमान वेतन हे त्यांचा अधिकार आहे. मग किमान वेतन म्हणजे काय, जे सरकार ठरवेल किंवा ज्याच्या राहणीमानाच्या किमतीवरनं, की एखाद्या शहरामध्ये एखाद्या राज्यामध्ये राहणीमानाचा किती खर्च आहे त्यानुसार किमान वेतन हा मिळवणं त्याचा अधिकार आहे, त्याच्या खाली वेतन देता येणार नाही असं सरकारने म्हटलेलं आहे. आधी तसं नव्हतं, फक्त 30% कामगारांनाच ते फायदा घेण्यात येत होता. दुसरं म्हणजे फ्लोअर वेजची ओळख करण्यात आलेली आहे. सरकारने एक नवीन संकल्पना सांगितली आहे की फ्लोअर वेज. आता फ्लोअर वेज म्हणजे काय, तर सरकार एक मिनिमम वेतन निश्चित करेल, त्या मिनिमम वेतनच्या खाली कोणीही वेतन देऊ शकत नाही. म्हणजे जर वेतन द्यायचंय तर त्या लेवलच्या वरतीच वेतन द्यावं लागेल, त्याला आपण म्हणतो फ्लोअर वेज, म्हणजे त्याच्या खाली कोणाला वेतन देता येणार नाही. सो किमान राहणीमानावर आधारित फ्लोअर वेज कोण ठरवणार आहे, केंद्र सरकार. म्हणजे राज्य सरकारने जरी कामगारांवर कायदा केला तरी त्यांना त्या फ्लोअर वेजच्या खाली वेतन निश्चित करता येणार नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या की भारताच्या संविधानामध्ये जे संयुक्त सूची आहे, कॉन्करंट लिस्ट, त्यामध्ये हा विषय येतो कामगारांसंबंधी कायदे करण्याचा. त्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार असे दोनही सरकार या विषयावर किंवा या बाबीवर कायदे करू शकतात. त्यामुळे केंद्र सरकारने जरी काही कायदे केले असतील तरी महाराष्ट्रामध्ये देखील कामगारांसंबंधी कायदे असू शकतात, मग ते एकमेकांना पूरक शक्यतो असावे लागतात, त्याच्या उलट ते नसावे लागतात. सो पहिली गोष्ट किमान वेतनाचा अधिकार दिलेला आहे. दुसरं फ्लोअर वेजची कन्सेप्ट दिलेली आहे की केंद्र सरकार ठरवणार किती मिनिमम वेज असणार, त्याच्या खाली राज्य सरकार त्यामध्ये बदल करू शकत नाही. तिसरं आहे लिंग समानता, म्हणजेच काय की भरती असेल, वेतन देणं असेल किंवा रोजगाराची परिस्थिती असेल, याच्यामध्ये तुम्ही लिंगाच्या आधारावर भेदभाव करू शकत नाही, हे सरकारने ठामपणे सांगितलंय. इवन तृतीयपंथी कामगार जरी असतील तरी देखील तुम्ही महिला, पुरुष आणि तृतीयपंथी या तिघांमध्ये भेदभाव करायचा नाही, काम कामासाठी वेतन. ओके. त्यानंतर जादा कामाचा मोबदला, म्हणजे जर एखादा व्यक्ती ठरलेल्या कामाच्या कालावधीपेक्षा जास्त वेळ जर काम करत असेल तर त्याच्यासाठी त्याला सामान्य दर जो आहे, जो त्याला पगार असतो प्रत्येक तासासाठी, त्यापेक्षा जास्त दर त्याला मिळायला पाहिजे, म्हणजे किमान दुप्पट वेतन मिळायला पाहिजे. म्हणजे तो जर एका तासाला, सुरुवातीला एका तासाला तो जर 100 रुपयाला काम करतोय तर या नवीन वेतन संहितेनुसार असं म्हटलेलं आहे की जर तो ओव्हरटाईम करत असेल तर त्याला दुपटीपेक्षा कमीत कमी दुप्पट म्हणजे 200 पेक्षा जास्त दर तासाला मिळायला पाहिजे, हा त्याचा अधिकार आहे असं सरकार म्हणतंय. बघा किती छान सुधारणा सरकारने आणलेली आहे आणि स्पष्टपणे आणलेली आहे. एक गोष्ट की आधी काही सुधारणा नव्हत्या का, तर आधी देखील प्रोव्हिजन होत्या, परंतु आता सरकारने स्पष्टपणे काही गोष्टी सर्वांना सांगितलेल्या आहे, त्याचा फायदा कामगारांना नक्कीच होणार आहे. त्यानंतर दुसरा जो कोड आहे लेबर कोड, तो म्हणजे औद्योगिक संबंध संहिता, इंडस्ट्रियल रिलेशन्स कोड 2020. मागच्या 29 कायद्यापैकी 3 कायद्यांचं एकत्रीकरण करून या ठिकाणी दिलेले आहेत. 3 कायद्यांचं एकत्रीकरण करून हा नवीन कायदा आलेला आहे. 2020 मध्ये पारित झाला होता, आता लागू झालेला आहे. त्यामध्ये बघा मुख्य वैशिष्ट्य जर सांगायची झाली, आता या ठिकाणी आपण ठळक वैशिष्ट्य बघतोय, याच्या व्यतिरिक्त अजून खूप सारे वेतन संहितेमध्ये देखील खूप सारे डिटेल सुधारणा दिलेल्या आहेत, त्या आपण या ठिकाणी कव्हर नाही केल्या आहे, फक्त ज्या महत्त्वाच्या आहेत त्याची चर्चा आपण करतोय. तर लक्षात घ्या, हा जो संहिता आहे किंवा हा जो कायदा आहे हा लवचिकता आणि निराकरणावर लक्ष केंद्रित करतोय. म्हणजे औद्योगिक संबंध, कामगार आणि काम देणारा, काम करणारा आणि काम देणारा या दोघांमध्ये संबंध कसे असावेत, तर लवचिक असावेत आणि त्यावर उपाय निघावा, बरोबर. तर या दृष्टिकोनातून या कायद्यामध्ये सुधारणा केली गेलेली आहे. पहिली सुधारणा की निश्चित मुदतीचा रोजगार, म्हणजेच काय, जे काही फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट आहे कामगार, त्यांना पण पूर्ण वेतन मिळायला पाहिजे, त्यांना लाभासह थेट उत्पन्न मिळायला पाहिजे, त्याचप्रमाणे निश्चित वेळेचे करार करण्याची परवानगी देखील त्यांना मिळायला पाहिजे. आता लक्षात घ्या, परमनंट जे कामगार आहेत त्याच्या व्यतिरिक्त जे टेम्पररी कामगार असतात परंतु त्यांची नेमणूक फिक्स टर्मवर होते, त्यांना देखील परमनंट कामगारासारखंच उत्पन्न आणि इतर लाभ मिळाला पाहिजे असा हा नवीन कायदा म्हणतोय. म्हणजे तुम्ही त्यांच्यामध्ये भेदभाव करू शकत नाही. मेडिकल लीव्ह असेल, CL असेल, काही इतर फायदे असतील ते देखील या फिक्स टर्म कामगारांना ज्यांना टेम्पररी म्हणता येतं त्यांना देखील ते फायदे मिळायला पाहिजे असं सरकार म्हणतंय. त्यानंतर ग्रॅच्युटीसाठी आता पात्रता 1 वर्ष केलेली आहे. म्हणजे काय बघा, ज्यावेळेस एखादा कामगार एखाद्या कंपनीमध्ये काम करतो तर त्या कामाच्या मोबदल्यामध्ये कंपनी त्याच्या लॉयल्टीबद्दल किंवा कृतज्ञता म्हणून त्याला काही अमाऊंट देत असते, पण ते अमाऊंट काढण्याची पात्रता जर त्याने 5 वर्ष त्या कंपनीत काम केलं असेल तर त्याला ते पैसे मिळायचे आधीच्या कायद्यानुसार. परंतु आता सरकार म्हणते की त्याने 1 वर्ष जरी काम केलं तरी 1 वर्षानंतर ही जी ग्रॅच्युटी आहे कंपनी कामगारांना देत असते की बाबा तुम्ही आमच्याकडे काम केल्यामुळे आम्हाला फायदा झालेला आहे, त्याच्याबद्दल रिवॉर्ड म्हणून ती आता 1 वर्षानंतर देखील काढता येणार आहे. हा खूप मोठा बदल म्हणावा लागतो. त्यानंतर पुनःकौशल्य निधी, बघा काहीतरी वेगळे या ठिकाणी. रिस्किलिंग फंड म्हणजेच काय की समजा एखाद्या कंपनीने काही कामगारांना काढून टाकलं, एखाद्या कंपनीने काही कामगारांना काढून टाकलं असेल तर त्या कामगारांना प्रशिक्षण देण्यासाठी 15 दिवसाच्या वेतना इतके योगदान देणे अनिवार्य आहे. म्हणजे जरी एखाद्या कंपनीने कामगाराला काढलं तरी त्याला त्याच्या तत्कालीन पगाराच्या 15 दिवस पगार हा त्याच्या नवीन स्किल शिकण्यासाठी देणं अपेक्षित आहे, जेणेकरून तो नवीन ठिकाणी कामासाठी इलिजिबल होऊ शकतो. म्हणजे कामावून काढलं तरी देखील त्याला एक्स्ट्रा 15 दिवसाचा पगार द्यावा लागणार आहे रिस्किलिंगसाठी. ही काहीतरी नवीन संकल्पना आपल्याला या नवीन संहितेमध्ये बघायला मिळते. त्यानंतर उच्च मर्यादा म्हणजे हायर थ्रेशोल्ड बदलण्यात आलेला आहे. आता सुरुवातीला काय व्हायचं की एखाद्या कंपनीला जर 100 लोकांना एकाच वेळेस कामावर काढायचंय तर त्यांना सरकारची परमिशन घ्यावी लागायची, परंतु आता ही मर्यादा 300 वर नेलेली आहे. कामगाराच्या दृष्टिकोनातून हा जरा निगेटिव्ह पॉईंट झाला, परंतु कंपन्यांसाठी देखील फ्लेक्झिबिलिटी आपल्याला या ठिकाणी अडॉप्ट करायची होती. म्हणून आता जर 300 लोकांना कामावर काढायचंय तरी देखील 300 पर्यंत तरी देखील सरकारची मंजुरी घेणं गरजेचं नाही. आधी मर्यादा 100 होती, आता 300 केलेली आहे. त्यानंतर ट्रेड युनियन मान्यता, बघा यांचं असं म्हणणं आहे की जर एखाद्या युनियनमध्ये 51 कंपनीमध्ये जितके लोक काम करतायत त्याच्या 51% लोक जर त्या युनियनमध्ये असतील तर त्या युनियनला त्या कंपनीशी बार्गेन करण्यासाठी, वाटाघाटी करण्यासाठी किंवा वाटाघाटी करणारी युनियन म्हणून मान्यता दिली जाईल. बार्गेनिंग युनियन म्हणून त्या 51%, पण अट काय की त्या युनियनमध्ये 51% सदस्य कंपनीतले रजिस्टर पाहिजे किंवा त्याचे मेंबर पाहिजे, तर ती मान्यता दिली जाईल. म्हणजे कुठेतरी देखील युनियनचा आणि बार्गेनिंग पॉवरचा विचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे झालं औद्योगिक संबंधासंबंधीचे काही मुद्दे. अजून डिटेलमध्ये मुद्दे आहेत ते आपण या ठिकाणी घेत नाहीये. त्यानंतर बघा संहिता 3 जी कोड ऑन सोशल सिक्युरिटी, बघा कामगारांच्या सामाजिक सुरक्षेसंबंधी वक्तव्य करणारे किंवा प्रोव्हिजन करणारे हा कोड आहे, ज्यामध्ये सामाजिक सुरक्षा संहिता 2020 आहे. मागच्या 29 कायद्यापैकी जवळपास 9 कायदे या ठिकाणी एकत्रित करून, त्यातले काही प्रमुख कायदे दिलेले आहेत, 9 कायदे एकत्रित करून हा नवीन कोड या ठिकाणी आणलेला आहे. त्याचे वैशिष्ट्य बघा, तर या कायद्याचं मुख्य हे आहे की सार्वत्रिक कव्हरेज, म्हणजे जे काही कामगार आहेत सर्वच्या सर्व कामगारांना सामाजिक सुरक्षेच्या वेगवेगळ्या स्कीममध्ये सामावून घेणं हे लक्ष या संहितेचं आहे. या तिसऱ्या पहिलं जे गिग वर्कर आहेत आणि प्लॅटफॉर्म वर्कर आहेत यांचा समावेश पहिल्यांदा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कामगारांच्या व्याख्येमध्ये करण्यात आलेला आहे. गिग वर्कर म्हणजे कोण? बघा, म्हणजे गिग वर्कर म्हणजे कोण किंवा प्लॅटफॉर्म कामगार म्हणजे कोण यांची देखील नवीन व्याख्या या संहितेमध्ये दिली गेलेली आहे. आधीच्या कायद्यामध्ये नव्हते, कारण गिग वर्कर ही जी गिग वर्कर संकल्पना ही नवीन संकल्पना आहे. म्हणजे ज्याचा मालक साधारणतः कोणी नाही आहे. आता इव्हन झोमॅटोमध्ये काम करणारे लोक तासाला ज्यावेळेस त्यांना हवंय त्यावेळेस ते त्यांचं ॲप ऑन करतात, त्यावेळेस काम करतात, नंतर ॲप बंद करतात, म्हणजे तासाला ते पैसे कमवतात. काही ठराविक सुविधा त्यांना मिळतात, परंतु ते ॲक्च्युअली जसं बाकीचे कामगार असतात 8 तास काम करणारे, 12 तास काम करणारे, त्यांचं स्वरूप ते नसतं. म्हणजे कुठेतरी नवीन प्रकारचा कामगार हा उदयास आलेला आहे, त्याला आपण गिग वर्कर असं म्हणत असतो. सो किंवा इतर विविध प्लॅटफॉर्म आहेत, जसं रॅपिडो असेल, स्विगी असेल किंवा जे पोर्टर असेल, तर ठराविक कालावधीसाठी आपण त्यांचे कर्मचारी होतो, नंतर होत नाही. तर यांना आपण काय म्हणतो, गिग वर्कर किंवा प्लॅटफॉर्म वर्कर. मग आता काय केलेलं आहे, या सर्वांची व्याख्या करण्यात आलेली आहे, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर सामाजिक सुरक्षा निधीमध्ये जे काही प्लॅटफॉर्म ओनर आहेत किंवा प्लॅटफॉर्म, उदाहरणार्थ झोमॅटो असेल, स्विगी असेल, तर यांनी त्यांच्या ॲन्युअल जो टर्नओव्हर आहे त्याच्या 1 ते 2% अमाऊंट त्यांच्या सामाजिक सुरक्षेमध्ये देणं गरजेचं आहे. म्हणजे झोमॅटोचा जो टर्नओव्हर असणार आहे त्याच्या 1 ते 2% या कामगारांच्या कल्याणासाठी देणं अपेक्षित आहे. जास्तीत जास्त मर्यादा किती आहे, 5%. ओके, म्हणजे 5% ते देऊ शकतात, पण देणार नाही. पण सरकारने म्हटलेलं आहे की हे त्यांना बांधील आहे 1 ते 2%. हे झालं गिग वर्कर आणि प्लॅटफॉर्म कामगारासाठी. त्यानंतर जो एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स आहे, बघा इन्शुरन्स तुम्हाला माहिती आहे, तर भारतामध्ये हा जो आहे एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स कव्हरेज हा काही ठराविक कामगारांनाच प्राप्त होत होता. आता याचा विस्तार वाढवण्यात आलेला आहे. सो आता हा इसेक जो आहे हा पॅन इंडिया लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे धोकादायक व्यवसाय असतील यांना तर तो अनिवार्य केलाच गेलेला आहे. त्याचप्रमाणे वृक्षारोपणाच्या क्षेत्रामध्ये कामगार असतील तर त्यांना देखील या इन्शुरन्स स्कीममध्ये स्वीकारण्यात आलेले आहे. मग त्या संबंधित जे काही वर्षभरामध्ये त्यांच्या फॅमिलीला किंवा त्या स्वतःला जर काही गोष्टी गरज पडली असतील तर त्याचा खर्च त्या ठिकाणी ह्या स्कीममधून भागवण्यात येतो. ओके, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की ग्रॅच्युइटी संदर्भात या ठिकाणी दिले की कर्मचाऱ्यांसाठी एका वर्षानंतर ग्रॅच्युइटीसाठी पात्रता पूर्वी 5 वर्ष होती, आता ती 1 वर्ष करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे इन्शुरन्सचा मुद्दा सांगितलेला आहे. पुढचा मुद्दा की प्रवासातील अपघात कव्हरेज. बघा, जर एखादी कामगार घरातून निघालेला आहे आणि कंपनीत जातोय आणि मध्ये कुठे जर ॲक्सिडेंट झाला तर तो ॲक्सिडेंट कव्हर करण्याची जबाबदारी त्या कंपनीची आहे, कारण तो कामासाठी निघालाय. नाहीतर कंपनी काय म्हणणार की बाबा कंपनीत आल्यावर आम्ही त्यांचं बघू, नाही. तर सरकार म्हणतंय की घर आणि कामाच्या ठिकाणामधील प्रवासादरम्यान जर काही झालं असेल तर त्याचा संबंध हा त्याच्या रोजगाराशी आहे, त्याची जबाबदारी सरकारची नाही तर त्याची जबाबदारी ही त्या कंपनीची आहे, तो कामाचा भाग आहे. हे अत्यंत महत्त्वाचं विधान आपल्याला या सामाजिक सुरक्षा संहितेमध्ये बघायला मिळतं, बरोबर. सो अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा सोशल सिक्युरिटी जो भारतामध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे, त्यावर देखील सरकारने सुधारणा आणलेल्या आहेत. त्यानंतर बघा, ऑक्युपेशनल सेफ्टी, ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणचं सुरक्षा, त्या ठिकाणचं आरोग्य आणि वर्किंग कंडिशन कशी आहे या संबंधी भाष्य करणारा ही चौथी आणि शेवटची संहिता आहे, ज्याला आपण व्यावसायिक सुरक्षितता, आरोग्य आणि कार्यस्थिती संहिता 2020 असं म्हणतो. तर मागचे जे 29 कायदे होते त्याच्यापैकी 13 म्हणजे मुख्य जे कायदे होते ते या संहितेबद्दल होते. तर 13 कायद्यांना एकत्रित करून हा एक कायदा समोर आणलेला आहे. तर बघा, काही ठळक वैशिष्ट्य बघू शकतो. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे महिलांचा रोजगार, विमेन एम्प्लॉयमेंटमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. काय सुधारणा करण्यात आलेली आहे? तर आता काय म्हटलेलं आहे की जर महिलांची संमती असेल आणि त्यांच्या सुरक्षेसंबंधीची जर तरतूद केलेली असेल त्या कंपनीने, तर सकाळच्या 6 वाजेच्या आधी म्हणजे पूर्वी आणि संध्याकाळच्या 7 वाजल्यानंतर म्हणजे सोप्या शब्दामध्ये नाईट ड्युटी किंवा रात्रपाळी किंवा रात्रीच्या वेळेचं काम त्या महिला करू शकतात, त्याच्यावर बंधन नाही. दोनासाठी आहे की महिलेची संमती पाहिजे, कामगार महिलेची, आणि तिच्या सुरक्षेसंबंधीची तरतूद केली पाहिजे त्या कंपनीने, तर रात्रपाळीसाठी त्या इलिजिबल ठरतात. हा खूप मोठा बदल या ठिकाणी सरकारने केलेला आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा भारतामध्ये जो आहे कामगार संबंधी, तो म्हणजे मायग्रंट्स वर्कर, स्थलांतरित कामगार. मग स्थलांतरित कामगार कोणाला म्हणायचं याच्या व्याख्येमध्ये आता ब्रॉडनेस आणण्यात आलेला आहे. म्हणजे स्थलांतरित कामगार कोण? कोविड नंतर तुम्ही लक्षात घेतलं असेल की कोविड नंतर जे स्थलांतरित कामगार होते प्रचंड प्रमाणामध्ये कामाच्या ठिकाणून आपल्या गावी जायला निघाले होते, रस्त्यावर ते प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी त्या ठिकाणी दिसली होती, ते होते मायग्रंट्स, ओके, मायग्रंट वर्कर्स. मग हे जे आंतरराज्य स्थलांतरित कामगार आहेत, इंटरस्टेट, एका राज्यात राहतात आणि कामासाठी दुसऱ्या राज्यात जातात. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये UP बिहारमधून काही लोक येतात, तेच लोक केरलामध्ये जातात. महाराष्ट्रातले काही लोक दुसरीकडे गेले असतील, त्यांना आपण इंटरस्टेट मायग्रंट असं म्हणतो. तर त्यांची व्याख्या विस्तृत करण्यात आलेली आहे. म्हणजे काय, ते जर डायरेक्टली एम्प्लॉईड असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर थ्रू आलेले असतील किंवा स्वतः आलेले असतील, कोणत्याही कॅटेगरीत असू द्या, त्यांना आपण स्थलांतरित कामगार म्हणणार. आधी डायरेक्ट एम्प्लॉईड असतील किंवा काही ठराविक लिमिटेड त्याची व्याख्या होती, आता व्याख्या ब्रॉड केली गेली, स्पष्ट करण्यात आलेली आहे. कोण कोण? डायरेक्टली एम्प्लॉईड, कॉन्ट्रॅक्टर थ्रू आलेले असतील किंवा स्वतः जरी आले असतील तरी देखील. त्यानंतर स्थलांतरित कामगारासंबंधी दुसरी महत्त्वाची माहिती की त्या कामगारांना मूळ गावी जाण्यासाठी वर्षातून एकदा काही ठराविक भत्ता त्यांना त्या कंपनीला द्यावा लागणार आहे. बघा, म्हणजे जर UP आणि बिहारचे काही कामगार बांधव जर महाराष्ट्रामध्ये आले असतील आणि त्यांना जर मूळ गावी जायचं असेल तर त्याच्यासाठी काही अमाऊंट त्या कंपनीने वर्षातून एकदा द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर देखील सामाजिक सुरक्षा लाभांची पोर्टेबिलिटी करावी लागणार आहे इन्शुअर. म्हणजे जसं उदाहरणार्थ आपण जे अन्नधान्य समजा ते महाराष्ट्रात आलेले आहेत आणि त्यांना अन्नधान्य इथे PDS मधून मिळतं, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीममधून, पण तेच अन्नधान्य इथे जरी नोंद असेल तरी गावी परत गेल्यानंतर तिथल्या गावाच्या राशन दुकानातून त्यांना ते मिळायला पाहिजे, हे या ठिकाणी म्हटलं गेलंय. मग इतर सुविधा देखील तिथे काही झालं असेल आणि त्यांना जर इन्शुरन्समध्ये त्याची गरज असेल तर तिथल्या हॉस्पिटलमध्ये देखील त्याचा उपचार व्हायला पाहिजे असं सरकार म्हणते. म्हणजे स्थलांतरित कामगारांसंबंधी अत्यंत महत्त्वाचं पाऊल सरकारने या संहितांच्या माध्यमातून आणलेलं आहे. त्यानंतर त्याच्याचमध्ये आरोग्य आणि औपचारिकता म्हणजेच काय की प्रत्येक कंपनीने आपल्या कामगारांसाठी वर्षातून एकदा आरोग्य तपासणी आयोजित करणं अपेक्षित आहे. याच्या आधी असं काही नव्हतं. काय झालंय तुम्हाला तेच कंपनीला घेणं देणं नव्हतं, परंतु सरकारने काय म्हटलेलं आहे की प्रत्येक कंपनीने आपल्या कामगारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर वर्षातून एकदा ऑर्गनाईज करायचं आहे. पहिला मुद्दा. दुसरा, त्यांना नियुक्त पत्र, अपॉइंटमेंट लेटर देणं आता अनिवार्य केलंय. मग कोणतेही लोक असू द्या, जर अनऑर्गनाइज सेक्टर असेल, ऑर्गनाइज असेल, तिथे काम करणारा कोणत्याही प्रकारचा कामगार असू द्या, जे ऑफिशियल किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोझिशनला आहेत त्यांचा विचार तर आहेच, परंतु सामान्य कामगार जी व्याख्या आहे त्याच्यामध्ये त्यांना नियुक्तीपत्र देणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. मग त्याच्यामध्ये काय असणार, कोणत्या प्रकारचं काम आहे, वेतन किती आहे, त्याचप्रमाणे काय काय सुविधा, सामाजिक सुविधा त्यांना मिळणार आहेत, या सर्वांची नोंद असलेलं अपॉइंटमेंट लेटर देणं बंधनकारक आहे. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. असे कित्येक कंपन्या आहेत की ज्या ठिकाणी कामगारांना अपॉइंटमेंट लेटर मिळत नाही, नंतर पुढच्या नोकरीसाठी किंवा बाकीच्या सुविधेसाठी त्या गोष्टींना अडथळा होतो. सरकारने हा अडथळा दूर केलेला आहे, बरोबर. पुढचा मुद्दा, निरीक्षकसह सुविधा देणारी प्रणाली. बघा, तुम्हाला इंडस्ट्री इन्स्पेक्टर म्हणून कन्सेप्ट माहिती असेल की प्रत्येक ज्या काही इंडस्ट्रीमध्ये म्हणजे MIDC मध्ये कंपन्या आहेत त्या या कामगार कायद्यानुसार वागत आहेत किंवा नाही, कामगारांना ज्या बेसिक सुविधा पाहिजे त्या देत आहेत किंवा नाही, याची चेक करण्याचे म्हणजे चेकिंग करण्यासाठी सरकारच्या वतीने हा इन्स्पेक्टर असतो, निरीक्षक असतो, बरोबर. साधारणतः माहिती नसेल, परंतु हा निरीक्षक जो आहे तो फक्त पोलिसिंगसाठी आता नसणार आहे, बरोबर. जाऊन तुम्ही हे करत नाही मग तुमच्यावर मी काही कारवाई करणार, याच्यापेक्षा तो काय होणार आहे आता, तर तो फक्त पोलिसिंग करणार नाहीये, तर तो नेमकं कायदे काय काय आहेत, नियम कोणते आहेत आणि नियमांचे पालन कसं करायला पाहिजे याच्या उद्देशाने सरकार आणि त्या कंपन्या यांच्यातला दुवा म्हणून तो काम करणार आहे. बघा, इंडस्ट्री इन्स्पेक्टर किंवा निरीक्षक याची भूमिका पोलिसिंगच्या पुढे नेऊन सरकारने ठेवलेली आहे. सो हे झाले आरोग्य सुरक्षितता आणि परिस्थिती कार्यसंबंधी संहिता. सो अशा प्रकारे हे जे 4 संहिता आहेत, म्हणजे 4 लेबर कोड्स आहे, ते 21 नोव्हेंबर पासून लागू करण्यात आलेले आहे. अगदी ब्रीफमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला की नेमकं काय बदल करण्यात आलेले आणि काय फायदा हा कामगारांना आणि कामगारांना काम देणाऱ्या संस्थांना होणार आहे आणि मुख्यतः कामगारांसाठी हे कायदे आहेत. बघा, आता आपण थोडक्यामध्ये हे 4 नवीन संहिता आणल्यामुळे काय फायदे होणार आहेत भारतीय अर्थव्यवस्थेला आणि सर्वांनाच. तर पहिला मुद्दा, 29 कायद्यांचं एकत्रीकरण 4 कायदे आणलेत, ज्यामुळे एकल नोंदणी, एकल परवाना आणि एकल विवरणपत्र म्हणजे सिंगल रजिस्ट्रेशन, सिंगल लायसन्स आणि सिंगल रिटर्न लागू झालाय. अनुपालनाचा भार कमी झालेला आहे, बरोबर. बघा, आधी काय होतं, 29 कायदे वेगवेगळ्या उद्देशासाठी, मग प्रत्येक कायद्यासाठी वेगळे डॉक्युमेंट देणं, वेगळं रजिस्ट्रेशन करणं, अशा खूप साऱ्या भानगडी होत्या. आता ते एक सर्व काढून टाकलेलं आहे, 4च कायदे, त्यामध्ये पण सर्व गोष्टी एकाच विंडो थ्रू होणार. रजिस्ट्रेशन एकाच ठिकाणी करायचं आहे, लायसन्स एकच काढायचं आहे, रिटर्न पण किंवा तुम्ही जे काही इम्प्लिमेंट केले किंवा नाही हे सरकारला सांगावं लागतं ना, ते रिटर्न देखील एकच भरायचं आहे. आधी खूप सारे होते, ते काढून टाकलं. हा फायदा होणार आहे, म्हणजे हा फायदा कंपन्यांसाठी. दुसरं, संघटित आणि असंघटित अशा सर्वच कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतनाचा वैधानिक अधिकार, खूप मोठा अधिकार आहे की मिनिमम वेजेस मिळालाच पाहिजे, हा अधिकार सर्वांना मिळणार. म्हणजे तुम्ही संघटित क्षेत्रामध्ये आहात म्हणून तुम्हाला मिळेल का नाही, तुम्ही कुठेही काम करा भारतामध्ये, तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे. आणि मिनिमम किती पगार द्यायचा हे केंद्र सरकार ठरवणार आहे. त्याच्या खाली राज्य सरकारने जरी नवीन कायदा आणला तर त्या लेवलच्या खाली त्यांना आणता येणार नाही. हे महत्वाचं आणि खूप महत्वाचं कामगारांसाठीचं विधान आहे. सो असंघटित गिग वर्कर आणि प्लॅटफॉर्म कामगार पहिल्यांदाच यांना काहीतरी, म्हणजे यांना कामगार तर समजलेलंच आहे, परंतु यांना काहीतरी सुरक्षा द्यायला पाहिजे, यासाठी देखील तरतुदी या नवीन संहितेमध्ये केलेल्या आपल्याला दिसून येतात. सो निश्चित मुदतीच्या रोजगाराची तरतूद, फिक्स टर्म, जसं सांगितलं ना तुम्हाला की परमनंट कामगार आणि टेम्पररी परंतु फिक्स टर्म यांना याच्यामध्ये भेदभाव करायचा नाहीये. त्यांना ज्या सुविधा परमनंट वर्करला भेटतात त्या सुविधा यांना देखील द्यायच्या असं सरकार म्हणतं. आणि कंपन्यांसाठी एक बदल केलाय की आधी 100पर्यंत कामगार काढायचे असते, म्हणजे 100 कामगार तर परमिशन घ्यावी लागायची, आता 300 पर्यंत ती वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे 300च्या आत जर कामगार काढायचे असतील तर मंजुरी घेण्याची गरज नाही असं सरकार म्हणतंय. शेवटचा मुद्दा की महिलांना सुरक्षितताच्या उपायासह रात्रीच्या वेळी काम करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे, बरोबर. म्हणजे जर महिलेची संमती असेल आणि सुविधा असतील तर त्या रात्री काम करू शकतात. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचं मोफत वार्षिक आरोग्य तपासणी सर्वच कंपन्यांना अनिवार्य करण्यात आलेलं आहे. मग अशा प्रकारे ऐतिहासिक असा निर्णय घेण्यात आलेला आहे. का? कारण भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कामगारांचं महत्त्व हे असाधारण आहे. आपण मगाशी बघितलंच की कामगार हा प्रत्येक क्षेत्रातला असू द्या, परंतु कामगार हे भारतीय अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ आहेत, त्यामुळे त्यांची काळजी घेणं हे महत्त्वाचं हे सरकारला समजलेलं आहे. सो त्या संबंधीच्या सुधारणा या 29 कायद्यावरनं 4 कायद्यामध्ये आणून सरकारने पाऊल उचललेलं आहे. तर 2019, 2020 मध्ये हे चारही कायदे संसदेने पास केले होते. आता त्याची लागू म्हणजे आतापासून सर्वांना हे नियम फॉलो करावे लागणार आहेत. सर्व बदल झालेले आहेत. त्यातला महत्त्वाचा बदल म्हणजे ग्रॅच्युइटी 5 वर्षावरून 1 वर्षावर आलेली आहे, बरोबर. सो होप तुम्हाला हे सेशन समजलं असेल. त्यामुळे थांबूया या ठिकाणी, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये नेक्स्ट टॉपिकसोबत. धन्यवाद.